मंडळी, मराठवाड्यातील मराठा तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा आजपर्यंत शेतीवर जगला, पण आता निसर्गाच्या लहरीपणामुळं तसेच सरकारच्या धरसोडी धोरणामुळं शेती पिकाला योग्य तो भाव नसल्यामुळं शेतकरी कर्जबाजारी होत गेला. त्याचा परिणाम असा झाला, आज मराठा समाजाला आरक्षणाची नितांत गरज भासू लागली. त्याचे कारण आहे, आतापर्यंत मराठवाड्यातील एकूण शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. त्यापैकी त्रेपन्न टक्के मराठा समाजातील शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यापैकी अठ्ठावन्न टक्के छोटे शेतकरी आहे. याच आत्महत्या केलेल्या मराठा जातीतील त्रेपन्न टक्के कुटुंबामध्ये सध्या कुणी कमावणार नाही, कारण मराठा म्हणून असल्यानं खाली एक ते दोन मार्कावरून नोकरीच्या संधी हुकल्यानं याच मराठा समाजाला शेवटी शेतीकडे जावं लागलं. पण शेती ही तोट्याची ठरत असल्यानं शेती व्यवसायातून बाहेर पडावं लागलं. यामध्ये मराठा जातीचं प्रमाण सर्वाधिक ठरलं. सध्या मराठवाड्यात बासष्ट टक्के समाज शेती व्यवसायातून बाहेर पडलाय. त्यापैकी चौतीस टक्के मराठा कुटुंबाने शेती कसवणं थांबवलंय. पंचवीस टक्के कुटुंबाने आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यानं त्यांच्या मुलांचे शिक्षण थांबवलंय. शेती तोट्यात जात असल्यामुळं शेती त्याला जगू शकत नाही. जातीचा खोटा अभिमान भाकरी देऊ शकत नाही, याची जाणीव मराठा समाजाला झाली. म्हणून गेल्या दोन दशकात आरक्षणाची गरज मराठा समाजाला जास्त भासू लागली.